आता रणभूमीत उतरायचं, सगळं मैदान मराठ्यांनी गाजवायचं आणि विजय सुद्धा मिळवायचा. आता हटायचं नाही. सगळ्यांना जय शिवराय. पुन्हा एकदा मायबाप मराठ्यांना आपल्याला प्रत्येक वेळेस नाव ठेवलं जायचं. मराठ्यांचे लेकरा बाळा मोठं करायचं म्हणलं की प्रत्येकानं आपल्या फूट पाडायचं बघायचं. तुम्हाला खरंच मानावं लागल की राजकीय नेता येवो किंवा कोणी पण येवो, तुम्ही अजिबात थोडे सुद्धा फुटला नाहीत. खरंच तुमच्या पुढं नतमस्तक व्हावं वाटतं. शेवटी जात काय असती आणि जातीसाठी किती ताकदीला लढायचं हे तुम्ही या देशाला सिद्ध करून दिलंय. सगळ्यात मोठं काय, फक्त आपला समाज आणि आपले लेकरं हे महाराष्ट्राने देशात तुम्ही सिद्ध करून दिलं. आता लढायचंय, आता रणभूमीत उतरायचं, सगळं मैदान मराठ्यांनी गाजवायचं आणि विजय सुद्धा मिळवायचा. आता हटायचं नाही. सगळ्यांनी आता रणभूमीत उतरायची तयारी करायची, मैदान गाजवायचं सुद्धा आणि त्या मैदानात मराठ्यांनीच विजय मिळवायचा, त्याशिवाय वापस फिरायचं नाही. आजची ही राज्यव्यापी बैठक या राज्यातल्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठे एकत्र आले. आता मात्र मराठ्यांना विजयापासून कोणालाच रोखू द्यायचं नाही. पहिला मुद्दा सांगितला, रणभूमीत उतरायचं, मैदान सुद्धा मराठ्यांनीच गाजवायचं आणि मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर गुलाल विजय मिळवून मराठ्यांनीच फेकायचा. आता लढाई आर पारची आणि अंतिम. दोन वर्ष झालं मराठा लढतोय. हा दोन वर्षाचा संघर्ष आणि लढाई आता मराठ्यांनी जिंकायची म्हणजे जिंकायची. दोन वर्ष सातत्यानं आपण लढतोय.
ही अंतिम लढाई आता मराठ्यांनी पार पाडायची. मायबापावर एक महत्वाचा विषय सांगतो. राजकीय लोक पक्ष कोणताही असू द्या, स्वतः निवडून येण्यासाठी मरमर करतात रात्रंदिवस, आणि त्यांच्यासाठी पण तुम्ही. पण हे गोष्ट तुम्ही यातून लक्षात ठेवा, तुमच्या लेकरासाठी कोणी मरमर करत नाही, तुमच्या जातीसाठी कोणी मरमर करत नाही. त्यासाठी तुम्हालाच मरमर करायची तुमच्या लेकरासाठी आणि तुमच्या जातीसाठी. हे शब्द लक्षात ठेवा, सगळ्यांनी झटून राहायचं, एकानं पण माग हटायचं नाही. कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या, कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या, त्यांनी स्वतःच्या लेकरावर गुलाल टाकण्यासाठी आता सज्ज व्हायचं. पंच्याहत्तर वर्ष झालेत मराठा समाज वाट बघतोय आरक्षणाची. आलं बरं का आता अंतिम टप्प्यात, थोडं राहिले, त्याला पण कळलं थोडं राहिलं म्हणून, त्याला पण कळालं थोडं राहिलं. फक्त आठ नऊ टक्केच मराठा राहिला आरक्षणात जायचं. चायला ह्या बारीना दणका हाणायचा. ऐ मागचे मित्र, आपण मायबाप समाज आपला वाट बघतो, आरक्षण कधी मिळेल देण्याची जबाबदारी तुमची आणि माझी. दोन मुद्दे सांगितले, रणभूमीत उतरायचं पहिलं सांगितलं, एकजुटीनं राहून आपल्या जातीच्या अंगावर गुलाल फेकायचा दुसरं सांगितलं, आणि तिसरं सांगतो, आपण बाहेर पडल्याशिवाय आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही. अजिबात सोशल मीडियावरती व्हॉट्सअप फेसबुकला बघायचं नाही. तुम्ही आता जिथं उभा असता तिथूनच आता शब्द ऐका आणि जागावर उभा राहा, जागावर बसा, कारण इकडून आता यांना फोन यायलेत, यांना फोन यायला लागले तर ते माझ्या कानात सांगते तर रस्त्यावरती सगळे लोकच उभा आहेत. म्हणून माझी विनंती आता आहे तिथून ऐका. सगळ्यात महत्वाचा विषय, पुणे, मुंबई, अहिल्यानगर जाताना बीड जिल्हा, सगळ्यात महत्वाचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा समाजाचं टाळ्या वाजवून कौतुक करू.
गेल्या वेळेस मुंबईला जाताना आपल्याला पाण्याचे, जेवणाचे सुद्धा आपल्या मायबाप मराठ्यांनी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी, पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी काहीच कमी पडू दिलं नाही. म्हणून सगळ्यांसाठी, सगळ्या जाती धर्मासाठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. मायबापा हो, स्वतःच्या घरातल्या लेकरा इतकी सेवा त्यांनी आपली केली.